श्री स्वामी समर्थ परब्रह्म ग्रंथाचा भाग शहाण्णव. स्वामी सेवे स्वामी समर्थांचे अनेक सेवेकरी होते. बाळप्पा नावाचे सेवेकरी यांचे सुद्धा नाव आवर्जून घ्यावे लागेल. बाळप्पा सेवेकरी हावेरी गावात राहत होते. सदैव ईश्वरचरणी लीन होणारे बाळप्पा गुरु करावा या हेतूने मुरगुड गावी गेले होते. मुरगुडला चिदंबर दीक्षित हे एक कीर्तिमान साधू होते. लोकांची त्यावर श्रद्धा होती. लोक त्यांना श्री शंकराचा अवतार समजत होते. समाज प्रबोधनाबरोबरच चिदंबर दीक्षितांनी अनेक चमत्कारही केले होते. चिदंबर दीक्षितांचा जेव्हा जन्म झाला होता तेव्हा त्यांच्या एका कानात बेल आणि एका कानात तुळशी होत्या. म्हणूनच मुलाचे नाव चिदंबरम असे ठेवण्यात आले होते. चिदंबरम दीक्षितांची कीर्ती दुसऱ्या बाजीराव पेशव्यापर्यंत पोहोचली होती. बाजीराव पेशवे चिदंबर दीक्षितांच्या दर्शनासाठी निघाले ही बातमी जेव्हा सर्वतोमुखी झाली होती तेव्हा काही ब्राह्मण लगबगीने चिदंबर दीक्षितांना भेटले होते. महाराज, आमची वर्षास वर्षासने अन्यायाने जप्ती करण्यात आले आहेत. पेशवे आपल्या दर्शनाला आले की कृपा करून आमच्याबद्दल त्यांची त्यांच्याकडे रदबदली करावी. ब्राह्मणांनी विनंती केली होती की दीक्षितांनी ती मान्य केली. अर्थात ही बातमी पेशवे बाजीरावापासून लपून राहिली नव्हती. आपल्या विरुद्ध ब्राह्मण दीक्षिना दीक्षितांच्याकडे दाद मागण्यासाठी गेले होते आणि दीक्षितांनी आपल्याला जाब विचारण्याचे मान्य केले आहे हे कळताच मुरगुडला येण्याअगोदर एका गावी मुक्कामास असताना पेशवे बाजीरावांनी दीक्षितांना पत्र पाठवले होते. आम्ही आपल्या दर्शनात येत आहोत, आपण कोणाबद्दलही शिफारस न करता आम्हास तात्काळ निरोप द्यावा. चिदंबर दीक्षितांनी पत्राला उत्तर देताना एक नारळही बाजीरावांकडे पाठवला. पत्रात लिहिले होते, चार दिवस ब्राह्मणाचे राज्य असावे अशी इच्छा होती, परंतु भगवंतांच्या इच्छेपुढे कोणाचे काही चालत नाही. म्हणूनच तुम्हाला अशी बुद्धी कर्मानुसार झाली. जा, आता निरोपच देत आहे आम्ही तुम्हाला. पेशवे बाजीराव चिदंबर दीक्षितांचे दर्शन न घेताच परत फिरले होते. जे होणार असते ते कोणीही टाळू शकत नाही, हेच खरे. पुढे सहा महिन्यांनी पेशवाई जाऊन इंग्रजी सत्ता आली होती. बाजीरावास ब्रह्मावतारात जाऊन राहावे लागले होते. त्यावेळी कदाचित त्यांनी जिदम चिदंबर दीक्षितांचा निरोपाचा अर्थ उमगला असावा. असो, बाळाप्पा ही अखियाली ऐकली होती. अशी अशा कीर्तिमान साधूचे स्थान पाहावे, दर्शन घ्यावे ह्या हेतूने बाळाप्पा मुरगुडला आला होता. तीन दिवस मुरगुडला राहून त्याची चित्तवृत्ती स्थिर झाल्या होत्या आणि मग तो आपल्या इष्टीत साध्य करण्यासाठी बाळाप्पा गाणगापूरला आला होता. यानंतरचा भाग पुढील भागात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.